शैलेंद्र कुमार क्रांती हा साऊथचे आहे, तरी तो मालवणी बोलतो. एक असं त्याचं वैशिष्ट्य राहायला डोंबिवलीला आहे. मालवणी बोल- बोलतो तो तुम्ही.
थोडा थोडा मका जमता मालवणी. मित्रांनो, थोडा थोडा नाही, माका चांगलंच जमता मालवणी बोलाक, पण कसं आहे, थंय तिकडे टाईम जास्त नव्हता ना, म्हणून जास्त बोलू शकलो नाही. तर मित्रांनो, परत तुमचं स्वागत करतोय तुमचा आपलो अण्णा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आहे आज आपण चाललो आहे कणकवलीला. कणकवलीला थंय मग सामान घेऊन आपण नाटकात जाऊचा असा. आज आपलं नाटक असा तरडे गावात. एवढी मालवणी मी थोडीफार बोलू शकता, ह्याच्यात काही चुकी झाली असेल तर प्लीज प्लीज माफ करा मित्रांनो. मित्रांनो, welcome to my new vlog, welcome to my YouTube channel Mi Kalakaar. तर मित्रांनो, आपली सवारी चालली आहे कणकवली ते राहुल सरांच्या गावापर्यंत. का? कारण की राहुल सरांच्या गावात त्यांच्या घरीच नाटकाचं सामान आहे. ते नाटकाचं सामान घेऊन तरडे गावात जायचं आहे. तर आम्ही कणकवली बसस्टँडपर्यंत पोहोचलो, पण बस पकडण्यासाठी नाही, कारण की तिकडे राहुल सरांचे पप्पा येणार होते. आणि राहुल सरांच्या पप्पाच्या बाईकवरून ट्रिपली ट्रिपल सीट मारून आम्ही मस्तपैकी तीस ते पस्तीस किलोमीटर लांब त्यांच्या गावापर्यंत पोहोचलो. पण वाटेत रस्त्यात असं जाताना मला वाटत होतं की ट्रिपल सीट जातोय, माझं वजन थोडं जास्त आहे, ते पप्पांना ते वजन पेलवणार की नाही माहीत नाही. पण पप्पांनी कसं तरी मॅनेज करून, ॲक्च्युली मॅनेज करून त्याने ट्रिपल सीट घेऊन आम्हाला सुखरूप राहुल सरांच्या घरी पोचवलं.
व्हिडिओ केला तर मी ॲडिशनल पेमेंट घेणार हा.
आमच्या ब्लॉगमध्ये कळायला पाहिजे ना की माणसाने मेहनत घेतलेली आहे. मित्रांनो, भले माझी झोप पूर्ण झाली नाही, भले पूर्णपणे थकवा होता, रात्रीचा प्रवास जनरल डब्यामध्ये इतका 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 खतरनाक होता, तो मी मागच्या व्लॉगमध्ये बघितलं आहे सगळं. तरी पण कोकणात आल्यानंतर ना माझी एनर्जी फुल ऑन असते, टू हंड्रेड पर्सेंट असते. त्याच्यानंतर राहुल सरांच्या घरी जेव्हा पोचलो, तिकडे फ्रेश झालो. त्यांच्या मम्मीने इतकं चांगलं जेवण बनवलं होतं. मित्रांनो, मी फूडी आहे, मी भुक्कड आहे एक नंबरचा. आणि कोकणाचं जेवण म्हणजे काय बोलू, म्हणजे काय त्याला एक शब्द सापडत नाही, काय बोलू शकतो. पण कोकण जर स्वर्ग आहे तर स्वर्गाचा प्रसाद आहे. आणि कोकणचं प्रत्येक घरात जे जेवण बनतं ना, ते एका प्रसादासारखंच आहे. ते खाऊन माझं मन, माझं शरीर एकदम तृप्त झालं.
मित्रांनो, फायनली फायनली आम्ही पोचलो तरडे गावात vaibhavwadi मध्ये. किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागली आम्हाला पोचायला, पण ह्या प्रवासात मला अजिबात बोर झालेलं नाही आहे, कारण की जिकडे तिकडे बघतोय तिकडे फक्त निसर्ग आणि निसर्ग म्हणजे सौंदर्य. कोकण हे सुंदरच आहे, पण कोकणाचं प्रत्येक गाव पण सुंदर आहे, कारण की प्रत्येक गावात असतं कॉमन गणपतीचं मंदिर आणि त्या गणपती मंदिरात माघी गणेशोत्सव निमित्त, गणपती बाप्पाच्या बर्थडे निमित्त प्रत्येक गावात कार्यक्रम ठेवतात आणि त्यांच्या गावकऱ्यांचं मनोरंजन करतात. आणि त्याच निमित्ताने आम्ही सगळे इकडे जमा झालो होतो याच घरात, कारण की हा घर आम्हाला दिलं होतं चेंज करण्यासाठी, सगळी व्यवस्था करण्यासाठी, आणि इथूनच आम्ही सगळं मॅनेज करणार होतो.
प्रसन्ना प्रसन्ना
ना आता लय काम आहेत आमका.
काय काम आहे तुला रे? प्रसन्न तुला बोलवतोय. बिस्किट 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 नको ऐकू. हो शाहरुख खान. होय, कोण आहे? कोण आली?
Hi guys.
Welcome to my new vlog.
राहुलला सांग ना.
ए चेडवा, हे चेडवा.
सर थांबा थांबा, आली मी. चप्पल चप्पल.
कोण आहे बाबा ही? कोण आहे? कोण आहे ही? कोण आहे?
नाटकाची हिरोईन हिरोईन आहे ती नाटकाची. हिरोईन हाय मी, कळलं का? हिरोईन म्हणतात मला.
कोण झालीस?
जेवायला.
का?
जेवायला.
का जेवतेस? जेवले ना तू अजून?
तुम्ही ना जेवलं दुपारी?
मी भरपूर जेवलोय.
ह्याचा चेहरा नीट बघून घ्या. हा हा मित्रांनो, ह्याचा चेहरा नीट बघून घ्या, कारण की याचं नाव कौस्तुभ कदम आहे. ह्याचा इंट्रोडक्शन ना मागच्या ब्लॉगमध्ये केला नव्हता, पण हा एक स्पेशल केस आहे. हे तुम्हाला कळेल थोडा, म्हणजे थोडा व्लॉग पुढे जाईल तर कळेल एक्झॅक्टली कौस्तुभ कदम कोण आहे. तर मित्रांनो, आमचा प्रयोग जो होता ना तो ॲक्च्युली दुसऱ्या क्रमांकावर होता. पहिला क्रमांक होता सत्यवान गावकरचा ग्रुपचा. तो बेसिकली सत्यवान गावकर हाच माझा मित्र जो नमस्कार करतोय. तर बेसिकली हा कणकवलीमध्येच राहतो. ह्याचं नाव सत्यवान नसून नाटक वेडा सत्तू असं म्हणतो, कारण की हा नाटकासाठी पूर्णपणे वेडा आहे आणि नाटकासाठी हा काहीही करू शकतो. तर बेसिकली ह्यांच्या नाटकाचा सेट ऑलरेडी लावायचं काम चालू होता, तोपर्यंत म्हटलं आम्ही जेवून घेतो. जेवून घेतल्यानंतर आमचा परफॉर्मन्स आहेतच, आणि आमचा परफॉर्मन्स का लवकर चालू होणार नाही, त्याला कमीत कमीत अकरा तरी वाजणार. हा
बसा बसा, बुक्कड गँग बुक्कड गँग बसू घ्या. एवढी भूक लागली तुला? एवढी भूक लागली तुला? ऑफकोर्स. ए काय चाललंय अनुष्का?
भूक लागली आम्हाला, बघा ना काय खायला.
एवढी भूक लागली. हे- हे- ह्याच्यावरती रील होतं माहिती आहे का तुम्ही? तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, ठीक आहे. चेडवा नीट खा बाळा. खूप डायलॉग आहे आपल्याला. एक तास तू, एक तास मी. हा तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. मसाले भात, लोणचं आणि काय होतं रे, पत्ताकोबीची भाजी. आणि ती भाजी कोणती होती रे?
कोबी आणि वाटाणा होता.
नाही नाही, दुसरी होती किती?
वाटाणा होती, वाटाणा आणि बटाटा होता.
दुसरी वाटाणा वाटाणा आणि बटाटा. खूप मजा आलेली आहे. तर मग साऊथ इंडियन्स आणि कोकणमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे, ते ह्या राईस भरभरून राईस खाल्लेले आहे मजबूत तुम्ही.
राईस.
मित्रांनो, परफॉर्मन्सेस स्टार्ट झालेले. सत्यवान गावकरच्या ग्रुपने छोट्या मुलांनी इतका छान परफॉर्म केलेला एक इमोशनल ॲक्ट होता. त्या इमोशनल ॲक्टमुळे प्रत्येक गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मित्रांनो, नाटकाचा आनंद वाढत होता आणि थंडी पण जास्त वाढत होती आणि त्या हिशोबाने गर्दी पण जास्तच वाढत होती. आणि या थंडीमध्ये म्हणजे जसं वेळ जात होता तसं थंडी अजून वाढत होती, पण आमची मस्ती काही कमी होत नव्हती. कारण की बॅक स्टेजमध्ये आम्हाला पूर्णपणे सेट लावायचा होता, मुलांना चेंज करायचं होतं. त्यानंतर मग मला जो कॉस्ट्यूम दिला होता मित्रांनो, तो एक फक्त धोती होती आणि ते धोती कोणत्या कॉमेडी पद्धतीने नेसली आहे ना ते तुम्हीच बघा. मी पण मॅनेज केला, म्हटलं जाऊ दे, माझी एंट्री खूप लास्टला आहे. ऑलरेडी आमचा natak चालू झाला होता आणि मी तर natak खूप एन्जॉय केला, तुम्ही पण एन्जॉय करा.
समजला? पण नमिताक त्रास द्यायचो नाही, समजला? आता जाऊन थंय बस. काय का जाऊ ती नमिता येतय गो, चल.
हे रिएक्शन बघायचे मला.
हा. तुका जादू दाखवू काय जादू? लाट्या बाय लाट्या, सोंडोनी लाट्या, लाट्या बाय लाट्या. जादू. ए मेला रोज नंबर लागा. ए बायग्या बायग्या, तुका वय होत ना. हा. संध्याकाळी आणतलंय मंचुरियन, थंय जाऊन खेळ.
मी तुम्हाला सांगितले ना, ह्याला इंट्रोडक्शनची गरज नाही आहे. हा स्वतःचे इंट्रोडक्शन स्वतःच करणार. आता तुम्ही फक्त इंट्रोड्यूस झाला, पुढे बघा हा काय काय कमाल करतोय.
नको नको, दुसरा गाव. होय रे. आलाय, आलाय. ले. ए, नाही नाही, थांब, ए, चुकून, ए, चुकीचं लागला. बा- बाळू, लहान मुलाचं गाणं नाही हा. ए बाळू, हे ए, ए बाळू, ए बाळू, ए.
थोड़ी फुर्सत भी
आई शपथ, अरे
काय होणार? ए बाळू, बाळू, मोबाईल दे.
बाहों को दीजिए, थोड़ी फुर्सत भी दीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, वक्त बर्बाद न बिन बात की बातों में कीजिए, वक्त बर्बाद न बिन बात आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
आ! ओ!
झाली एकदाची भांडी धुवून. बाळू, अरे बाळू, ब्रेक लाव, बाळू, ब्रेक लाव.
ना आमचा बाळू ब्रेक मारणार होता ना प्रेक्षकांच्या टाळ्याने ब्रेक मारले असते. मित्रांनो पुढे बघा अजून काय काय गंमत आहे.
अरे तुला कोणी विचारला? जेवण वाढतंय गिळू की.
ए, बाळू इलो बाय पोट भरला. बारग्याचा पोट भरला, फक्त वरतून ढेकं देवच्या ऐवजी खालतून दिल्या. हे काय भाषा हे?
मित्रांनो लोकांना ना मानलं पाहिजे, रात्रीचे दोन वाजले तरी हालायला रेडी नाही ती लोक. अरे बाळूची एंट्री झाली होती पण अजून अनेक एंट्री यायचे बाकी होते, जसे की रुपाली आहे, अनुष्का आहे आणि मी पण आहे. बघा तुम्ही पुढे.
नाही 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 नाही, हा बाबा मी नाही आहे, हा नितेश आहे. तो शाहरुख खानचा फॅन नाही का? तर नितेशची एंट्री पण सॉलिड झालेली आहे. जसं अनुष्काची झाली, जितेशची झाली, रुपालीची झाली, तर माझी पण एक छोटीशी एंट्री आहे. तुम्हीच बघा तुम्हाला कसं वाटतंय, बघा सांगा मला काय ते.
इले वाटतं, इले इले.
तुम्हीच का सुबले ते एजंट काम करतो अर्जंट?
हा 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 मी.
ते खोलीसाठी बोलणं झाले.
या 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 लवकर येलास तुम्ही. येवा, दाखवते. हा खोली दाखवते. या या लवकर या, लवकर या. या लवकर या लवकर.
अरे अरे माझ्या चेडवा थंय राहिला. ए चेडवा, अरे ये आई.
चढू ह्या.
इले इले. अरे बाबा लकी.
माका वाटता.
मित्रांनो, रात्रीचे तीन वाजले होते तरी पण एक पण माणूस हलला नव्हता जाग्यावरून. आणि तुम्हाला सांगतो, रात्री जी थंडी वाजत होती ना, ते प्रयोग झाल्यानंतर ती थंडी कुठे गायब झाली ते कळलंच नाही. पण मित्रांनो, लोकांना आमचा natak खूप जास्तच आवडला आहे.
असेच प्रेम ठेवा, असंच सोबत राहा आणि भरभरून प्रेम दिलात नाटकाला. नाटकाला उशीर झाला तरी तुम्ही लोक थांबलात. खरं तर आम्हाला एवढ्या रात्रीपर्यंत natak करायची सवय नाही theatre मध्ये. आम्ही दहा वाजता पॅकअप करतो, पण आज दहा वाजल्यानंतरही आम्ही चालू ठेवलंय आणि तुमच्या प्रेमासाठी हे चालू राहिलंय. तर असंच प्रेम ठेवा आणि सोबत राहा. गणपती बाबाचे आशीर्वाद आहेतच. धन्यवाद.
बाळू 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 डान्स, बाळू डान्स. गाणं गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव. आज की रात, आज की रात परत पाहिजे का बाळूचा डान्स? पुढे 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 पुढे. ओ!
तर मित्रांनो, कौस्तुभ कदम कोण आहे तुम्हाला चांगलंच कळलं असेल, कारण की आमचा बाळू तरडे गावात आता सुपर हिट झालेला आहे, सुपरस्टार झालेला आहे. आमचा नाटक पण तेवढंच हिट आहे आणि I hope तुम्हाला माघी गणेश उत्सवाची माझी ही सिरीजसुद्धा आवडते आणि ह्याला पण हिट करण्याची जबाबदारी तुमच्यावरच आहे. आता पुढचा ब्लॉग काय, पुढचा ब्लॉग जायचा आहे शमिकाच्या घरी कुडाळमध्ये. जितेशबरोबर तिकडे गेलो तो काय काय तिकडे मजा केलेली आहे, तिकडचं सेलिब्रेशन काय आहे, तिकडे घरी जाऊन आईच्या हाताचे जे मोदक खाल्लेत ते खाल्ल्यानंतर मला काय वाटलं आणि काय माझा अनुभव आहे, तुम्हाला सगळं पुढच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्लॉग इथे मी पॉज करतोय, तिसरा व्हिडिओ तुम्हाला लवकरात भेटेल, पण गणेश चतुर्थीच्या आधीच. तर मित्रांनो, पटकन गणपती यायची तयारी सुरुवात करा. आज रविवार आहे, गणपती बुधवारी येणार आहेत. लवकरात लवकर गणेश आगमनाची तयारी करून आणि एकदम जल्लोषात ओरडा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला, पुढचा ब्लॉग तुम्हाला येत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गऱ्यासोबत कोकम चाखवा, हो गऱ्यासोबत कोकम चाखवा, भल्या लोकांचा कोकण दाखवा, हो भल्या लोकांचा कोकण दाखवा.